बातमी आपण या क्षणाला बघूया ती म्हणजे राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पहिलं ट्विट त्यांचं बघायला मिळतंय. राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे नेमकं काय म्हणताय ते बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. धनंजय मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया आता समोर येते आहे. त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून नेमकं काय म्हटलं तेही आपण बघूयात. ते ट्विटमध्ये काय म्हणताय तर यामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझ्या पहिल्या दिवसापासून ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून माझं मन अत्यंत व्यथित झालंय. या प्रकरणाचा तपास पूर्ण झालाय. आरोपपत्र न्यायालयामध्ये दाखल झाले आहेत. न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, वैद्यकीय कारणास्तव मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे मी दिलेला आहे असं ते यावेळेस म्हणताय. मुद्दा अतिशय मोठा आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय एकीकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना त्यांचं ट्विट समोर आलेलं आहे. बातमी आपण या क्षणाला बघूया ती म्हणजे राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पहिलं ट्विट त्यांचं बघायला मिळतंय. राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे नेमकं काय म्हणताय ते बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. धनंजय मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया आता समोर येते आहे. त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून नेमकं काय म्हटलं तेही आपण बघूयात. ते ट्विटमध्ये काय म्हणताय तर यामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझ्या पहिल्या दिवसापासून ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून माझं मन अत्यंत व्यथित झालंय. या प्रकरणाचा तपास पूर्ण झालाय. आरोपपत्र न्यायालयामध्ये दाखल झाले आहेत. न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, वैद्यकीय कारणास्तव मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे मी दिलेला आहे असं ते यावेळेस म्हणताय. मुद्दा अतिशय मोठा आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय एकीकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना त्यांचं ट्विट समोर आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.